नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. लवकरच आषाढी एकादशी जवळ येते आणि आषाढी एकादशी म्हणलं ना की सगळ्यांना खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे किंवा भगर किंवा साबुदाण्याचं थालपीठ किंवा भाजणीचं थालपीठ असंच काही ना काहीतरी आपण करत असतो आणि त्यामध्ये सतत वेगळं काय करायचं हा प्रत्येकालाच प्रश्न पडलेला असतो. आणि गंमत काय झाली, मी नुकतीच गुहागरला गेले होते आणि गुहागरला माझी आत्ते नणंद असते, तर तिच्या घरी आम्ही गेलो होतो. तर तिच्याकडे खूप मोठ्या अशा केळीच्या बागा, आंब्याची झाडं, काजू भरपूर असं काही होतं. आणि तिच्याकडून निघताना ना तिने मला हे एक पॅकेट दिलं. मला काही कळेना की हे काय आहे बरं. मी तिला विचारलं, अगं हे काय आहे? तर ती म्हणाली की अगं हे केळ्याचं पीठ आहे. पण मी म्हणलं केळ्याचं पीठ आणि मी याचं काय करू? तर ती म्हणली तुला माहिती नाही, केळ्याच्या पिठापासून खूप काय काय आपण उपवासाकरता करू शकतो. मग तिने पॅकेट दिलं. मी घरी आल्यानंतर त्याची मस्तपैकी लुसलुशीत आंबोळी घातली आणि ती इतकी चवीला अप्रतिम झाली की तुम्हाला मी सांगू शकत नाही. तर हेच केळ्याचं पीठ आता मी इथे आपल्याला आंबोळी करता घेते. आता हे आहे केळ्याचं पीठ. फक्त हे केळ्याचं पीठ आहे, याच्यामध्ये आपण दुसरं तिसरं असं काहीही ॲड करत नाही आहोत. तर साधारणपणे आपण इथे अर्धा कप केळ्याचं पीठ घेतोय. घरी केलेलं शुद्ध असं केळ्याचं पीठ, अर्धा कप केळ्याचं पीठ आहे. त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालते आणि थोडंसं पाणी, म्हणजे आपल्याला पीठ भिजवण्या इतकं सुरुवातीला आपण पाणी घालणार आहोत. आणि काय करायचं आहे, हे थोडंसं असं आधी पाणी घालून ना हे पीठ आपण भिजवून ठेवायचं आहे, कारण काय हे केळ्याचं पीठ आहे आणि थोड्या वेळ भिजवल्यानंतर ना हे पीठ चांगलं असं फुलून ते एकदम असं घट्ट होणार आहे. म्हणून सुरुवातीलाच तुम्हाला खूप असं पाणी घालायचं नाही आहे. तर साधारणपणे आता हे पीठ भिजवून मी एक 10 मिनटं ठेवून देणार आहे आणि मग नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे पीठ आपण भिजवून ठेवलं होतं. बघा, जे आपण पाणी घेतलं होतं ते सगळं पाणी पिठाने शोषून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी सर्वप्रथम घालते ते म्हणजे आपण याच्यात हिरवी मिरची आणि आलं एवढंच फक्त घातलंय आणि याचा आपण ठेचा घालतोय. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत ते म्हणजे दाण्याचं कूट. साधारणपणे आपला अर्धा कपच पीठ असल्यामुळे एक चमचा मोठा भरून आपल्याला दाण्याचं कूट पुष्कळ झालं. दाण्याचं कूट घातलंय आपण इथे. आणि आता आपण अंदाजाने पाणी घालणार आहोत, कारण आपल्याला पीठ खूप पातळ पण भिजवायचं नाहीये आणि खूप घट्ट पण भिजवायचं नाहीये.
आणि या पिठात समजा तुम्ही आलं आणि मिरचीचा ठेचा नाही घातला आणि नुसती साखर घातली थोडीशी आणि मीठ, तर तुमचं ती छानपैकी गोड आंबोळी बनू शकते. किंवा तुम्ही याचे छोटे छोटे अगदी घट्ट पीठ ठेवून आलं मिरचीचा ठेचा घातला तर छोटी छोटी याची भजी बनवू शकतात. एकाच पिठापासून खरं तर तुम्ही याचा वेगवेगळे प्रकार करू शकता. हे मला अर्थात तिच्याकडूनच कळलं. तवा आपला आता इथे चांगला गरम झालेला आहे आणि आता आपण इथे साजूक तूप घालणार आहोत, कारण उपासाला आपण करतोय, त्यामुळे थोडंसं आपण इथे आता साजूक तूप घालतोय. साजूक तूप घालून चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे की जेणेकरून सगळ्या बाजूला आपलं तूप लागेल, कारण हे आपण केळ्याच्या पिठाचं करतोय, त्यामुळे एखाद्या वेळेस चिकटण्याची शक्यता आहे. तवा आपला चांगला आता गरम झाला आहे. हे साधारणपणे इतपत असं आपल्याला पीठ ठेवायचं आहे, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. अशा तऱ्हेने केळ्याच्या पिठाची मऊ लुसलुशीत अशी आंबोळी आपली तयार झालेली आहे आणि ही गरम गरम खाण्यातच खरं तर मजा आहे. आता एक तर आंबोळी आपली तयार झाली, बाकीच्या पण मी करून घेते आणि ही आंबोळी कशी सर्व करायची ते तुम्हाला नंतर दाखवते. तऱ्हेने केळ्याच्या पिठाची मऊ लुसलुशीत अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे आणि ही खास सर्व केली जाते ती म्हणजे नारळाच्या दुधाबरोबर. नारळाचं दूध, त्याच्यामध्ये घातलेलं केशर का चांगलं लागणार नाही? या उपासाला नक्की ट्राय करून बघा. केळ्याच्या पिठाची लुसलुशीत आंबोळी आणि मस्तपैकी असं नारळाचं दूध करून बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, हे केळ्याचं पीठ तुम्हाला कुठेही अवेलेबल आहे, त्यामुळे ते मिळेल की नाही याची तुम्ही चिंता करू नका.